ज्यावरून इतका सगळा गदारोळ आज लोकसभेमध्ये पाहायला मिळाला तो पाहूया. एकशे तिसावं घटना दुरुस्ती विधेयक आहे, ज्यामध्ये पंतप्रधान मुख्यमंत्र्यांना तीस दिवस सलग अटक झाल्यास पदावरून हटवलं जाईल. केंद्र राज्यशासित केंद्रशासित प्रदेशातल्या मंत्र्यांनाही पद सोडावं लागेल. अटकेच्या एकतीसाव्या दिवशी राजीनाम्याचं बंधन राहील, अन्यथा हकालपट्टी केली जाईल. पाच वर्ष किंवा पाच किंवा अधिक वर्षांची शिक्षा असलेल्या गुन्ह्यात अटक झाल्यास पद जाणार आहे. केंद्रीय मंत्र्यांना पंतप्रधानांच्या सल्ल्यानं राष्ट्रपती हटवतील. मुख्यमंत्री पंतप्रधानांनी राजीनामा न दिल्यास त्यांना पदमुक्त केलं जाईल. राज्यांच्या मंत्र्यांना एकतीसाव्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानं राज्यपाल हटवतील. तुरुंगातून निर्दोष सुटल्यास पुन्हा मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान होता येईल. सत्तेचं गुन्हेगारीकरण रोखणं, तुरुंगातून सत्ता चालवणं, पदांचं अवमूल्यन टाळण्यासाठी हे विधेयक आणलं गेलं आहे. नैतिकता न बाळगणाऱ्यांना कायद्यानं पदावरून हटवता यावं म्हणून हा कायदा आणण्याचा सरकारचा हेतू आहे. दरम्यान हे विधेयक नेमकं का आणलं जातंय, तर सध्या अटकेतील मंत्र्यांना हटवण्यासाठी कायद्यात तरतूद नाही. अटकेनंतरही संबंधितांचं पद कायम राहतं आणि तेच काढण्यासाठी हे विधेयक आणलं जातंय असं बोललं जातंय. सध्या पंतप्रधान मुख्यमंत्र्यांना पद सोडण्याचं कायद्यात बंधन नाही. arvind kejriwal एकशे सत्याहत्तर दिवस तुरुंगात असूनही मुख्यमंत्रीपदी कायम होते. दिल्लीचे मंत्री satyendar jain हेही कित्येक दिवस तुरुंगात असताना मंत्रिपदी होते. तामिळनाडूचे माजी मंत्री senthil balaji तुरुंगात असतानाही मंत्रिपदी होते.